हळदीचं पान आहे, वडी करायची, त्याच्यात खाली घालते डब्यात. किती लागणार आहेत तेवढे, किती लागतील बघूया आता पान. हे दोन डब्यात तर बसवायचे, शिजवायला ठेवायचे. त्या एक डब्यात लागणार. यादी झाली वडी ठेवायची तयारी. मग कसं हात घाण झाला ना पिठात की मग तो पानं ठेवायला हे होते, म्हणून हे आधी करून घेतले. त्याच्यात भात ठेवायचा. तीन डबे असे कुकरला लावायचे आहेत आता. आता पानं घेऊन काढले, एवढं पान राहिले नंतर वापरायला येते. पुस्तकाची भांडी ठेवायला करून घेतली मैत्रिणी गणपती बनवलेला नाही सुकायचं अजून, पुरा मातीचा केलेला आहे. एवढी पानं आळूची स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आधी. चल, एकदम सोपी पद्धत. आळूची पानं आधी काय करणार आहे, चिरून घेणार आहे सगळी. सगळी जेवढी होती तेवढी एक रोल केला. जितकी बारीक चिरायला येतील तेवढी चिरायची. झटपट होणारी वडी, आळूची वडी. हे पीठ मळून पानावर लावायला लय वेळ लागतो ना. आता बघा सोपी पद्धत कशी. हे सगळं चिरून घ्यायचे बारीक, ह्याच्यात सगळा मसाला टाकत राहायचा. कोथिंबीर, बारीक देठा सकट घेतलेले आहे सगळे. लाल तिखट, ओवा, कोकम, आगळ हा महत्वाचा आहे. किंवा कोकम पण टाकलं चालते किंवा असं आगळ मिळतोय ना तयार तो. हळद थोडीशी, आणि जिरे आणि लसूण चेचून, जिरे बारीक करायचे, लसूण सोलायचं. लसूण जरा चेचून घेते आधी, मोठा मोठा लसूण चेचते. आता एकसारखं मिक्स करायचं. आधी पाणी नाही ओतायचं, सगळं टाकून झालं ना. जास्त लागत नाही म्हणून थोडं थोडं पाणी घ्यायचं. पीठ पण लागलं तर घ्यायचं आहे अजून. एकसारखं चांगलं तर हे मळून घ्यायचं.
आणि आता हे काय करायचं, यातलं थोडं थोडं घ्यायचं, जरा हाताला पाणी लावायचं आणि झटपट आपल्याला जेवढा जाड हवा आहे, लांबीला हवा आहे तेवढा करून ठेवायचा. आता हे काळा होऊ नये म्हणून हा डबा एक डबा, त्याच्यावर हा दुसरा. आता
बंद करू का आता?
चला, कुकरची शिट्टी गेलेली आहे. आता आपण केलेली वडी बघूया उघडून कशी शिजली ती. आणि खाली पानं घातल्यामुळे अजिबात चिकटलेली नाही आहे. हे आता मी सगळी याच्यावर काढून ठेवते आणि बारीक चिरून घ्यायची. बारीक चिरून म्हणजे गोल पीस करून घ्यायचे त्याचे. बघा, आणि ही पानामुळे चिकटलेली नाही, काय नाही, डबा स्वच्छ तसाच्या तसा आहे. मग असे बारीक पीस करून घेतले सगळे. त्यात कढई ठेवले इकडे, त्याच्यात तेल ओतूया आणि शॅलो फ्राय करून घ्यायचे. चला आता हे असं एका साईडने आता भाजायचं चाललंय, परत उलटून घ्यायचं, दुसऱ्या साईडने शॅलो फ्राय करून घ्यायचे मस्तपैकी. बघा सगळे असे खरपूस एका बाजूने भाजले, आता दुसऱ्या बाजूने उलटून टाकलेत. मस्त असा कलर आलेला आणि अशा ही झटपट आळू व डी रेडी झालेली आहे. हे आता दुसऱ्या बाजूने मी भाजून घेते.